नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, स्वामी समर्थांची सेवा करणे, पूजा अर्चना करणे हे तसे तर खूप सोपे असते, परंतु सेवा करताना, स्वामींची पूजा अर्चना करताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायला हवे. जसे की स्वामी समर्थांना काय आवडते आणि काय नाही आवडत. कारण जर स्वामींच्या आवडीच्या गोष्टी आपण करू तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या इच्छा पूर्ण करतील आणि आपल्यावर प्रसन्न होतील. आणि जर आपण स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाहीये त्या केल्या तर स्वामी रुष्टसुद्धा होऊ शकतात. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अशा 2 गोष्टी सांगणार आहेत ज्या चुकून पण स्वामींची सेवा करताना किंवा पूजा अर्चना करताना करायला नको. हे कधीही ध्यानात ठेवूनच स्वामींची पूजा करायला हवी. हे 2 कामे आहेत जे आपण करायला नको किंवा त्यात थोडे बदल करायचे. मित्रांनो, यातले जे पहिले काम आहे जे आपण करायला नको ते म्हणजे सकाळी पूजा करताना स्वामींना कधीही हळदी कुंकू लावू नये. हे स्वामींना कधीच आवडत नाही. ही चूक तुम्ही करू नका. स्वामींना हळदी कुंकाच्या जागी अष्टगंधक लावावा. स्वामींना अष्टगंधक आवडते, म्हणून तुम्ही हळदी कुंकू स्वामींना कधीही लावू नका. मित्रांनो, दुसरी जी चूक आहे, दुसरे जे काम आहे ते म्हणजे स्वामींना नैवेद्य देताना किंवा नैवेद्य दाखवताना आपण बऱ्याच वेळेस नैवेद्य असाच दाखवतो, त्यात कोणतेही नियम पाळत नाही आणि स्वामींना ते आवडत नाही. म्हणून कधीही स्वामींना नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीचे पाने ठेवावेत, ताटाखाली पाण्याचा चौकोन बनवावा आणि त्यावर नैवेद्य ठेवावा. जेवढे आपण पदार्थ केले आहेत तेवढ्या पदार्थांवर एक एक तुळशीचे पाने ठेवावेत आणि एक तुळशीचे पान स्वामींच्या समोर ठेवावे. या पद्धतीने स्वामींना नैवेद्य दाखवावा. तर मित्रांनो, या 2 गोष्टी कधीही तुम्ही करू नका. जे स्वामींना आवडते तेच करा. स्वामी प्रसन्न होऊन तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.